इयत्ता आठवी मराठी पाठ तिसरा लाखाच्या कोटीच्या गप्पा या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, आकृत्या पूर्ण करा. अ गाडीतला प्रवाशाकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. चार कृती येथे आपल्याला लिहायच्या आहेत. पहिली आहे, काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझरा घालू लागले. दुसरी आहे, दोन प्रवासी दगडी बाकावर बसले आणि त्यांनी गप्पा सुरू केल्या. तिसरी आहे, काही जणांनी बुक स्टॉलवरून वर्तमानपत्र घेतले आणि ते वाचता वाचता जागेवर आडवे झाले. आणि चौथी आहे, ते दोन प्रवासीसुद्धा कंटाळले, मग त्यांनी चहा मागवला आणि पुन्हा गप्पा रंगल्या. आ आहे, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. उत्तर, पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, चार सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. दुसरा प्रश्न आहे, योग्य विधान शोधा. अ मध्ये आपल्याला चार विधाने दिली आहेत, त्यापैकी योग्य विधान आपल्याला शोधायचं आहे. पहिला विधान आहे, लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. दोन, म्हातारा व तरुण करोडपती होते. तीन, तरुण वकिली करायला परदेशात जात होता. चार, दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. यापैकी योग्य विधान आहे दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. त्यातलंच आ आहे, म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. दोन, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. तीन, म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. चार, म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. उत्तर, म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या शब्दात लिहा. त्यातला अ आहे, समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाच्या आधारे लिहा. उत्तर, काका पुतण्याच्या बॅगा चोरीला गेल्यानंतर समोरच्या सीटवरील प्रवाशाला त्याची दया आली आणि आश्चर्यही वाटले. त्या प्रवाशाचे म्हणणे मला तर पूर्णपणे पटले. प्रवासात चोर नेहमी संधी शोधत असल्याने सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. आपल्याकडील मौल्यवान वस्तू आणि पैशांबद्दल मोठ्याने बोलणे टाळावे. चोरांविषयी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल करण्याचा सल्ला योग्य होता. अनोळखी असूनही त्या प्रवाशाने काका पुतण्याला आर्थिक मदत देऊ केली, त्यामुळे ज्यामुळे त्याचा दयाळूपणा दिसून येतो. कोट्यवधी रुपयांच्या बॅगा चोरीला जाऊनही काका पुतणे शांत कसे होते हे प्रवाशाप्रमाणेच मलाही आश्चर्यकारक वाटले. त्यामधला आ आहे, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा.
उत्तर, सुरुवातीला मला ते दोघे खरंच काका पुतणे वाटले. पुतण्या इंग्लंडला शिक्षणासाठी जात होता आणि त्याचे श्रीमंत काका त्याला सर्व मदत करत होते, हे ऐकून मला काकांबद्दल आदर वाटू लागला. पुतण्याला पैशांची किंमत नाहीये असेही मला वाटले. मात्र जसजशा लाखो त्यांच्या लाखो करोडोंच्या गप्पा वाढत गेल्या तसतसे मला संशय येऊ लागला. दहा कोटी ऐंशी लाख रुपये आणि चाळीस तोळे सोन्याचे दागिने प्रवासाच्या बॅगेत मावणे शक्यच नाही. शिवाय कोणताही शहाणा माणूस इतके पैसे आणि दागिने रेल्वे प्रवासात घेऊन जाणार नाही. त्यामुळे त्यांचे बोलणे खोटे वाटू लागले. मला वाटले की फक्त लोकांची गंमत करत असावेत. पण शेवटी सत्य समोर आले. खेळूया शब्दांशीमध्ये अ आहे, खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. पहिला आहे, राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? हे आहे प्रश्नार्थी वाक्य. दुसरं आहे, तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. हे आहे विधानार्थी वाक्य. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. हे आहे आज्ञार्थी वाक्य. म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. हे आहे उद्गारार्थी वाक्य. आ खालील तक्ता पूर्ण करा. शब्द दिले आहेत, त्याचे मूळ रूप लिहायचे आहे आणि सामान्य रूप लिहायचे आहे. शब्द आहे भावाला, मूळ रूप आहे भाऊ आणि सामान्य रूप आहे भावा. दुसरा आहे शाळेतून, मूळ रूप शाळा, सामान्य रूप शाळे. तीन, पुस्तकांशी, मूळ रूप मूळ शब्द पुस्तक, सामान्य रूप पुस्तका. शब्द आहे फुलाचा, मूळ रूप आहे फूल आणि सामान्य रूप फुला. पाच, आईने, मूळ शब्द आई आणि सामान्य रूप आई. ई खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक, गप्पा रंगणे. उत्तर, बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या काकीशी सुनीताच्या छान गप्पा रंगल्या. दोन, पंचाईत होणे. उत्तर, संगणकावर परीक्षा चालू असताना अचानक वीज गेल्यामुळे विद्यार्थ्यांची चांगलीच पंचाईत झाली. ई खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिहा. पहिला आहे, त्यांचा खेळातील दम संपत आला. उत्तर, त्याचा खेळातील दम संपत आला. दोन, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. उत्तर, कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. तीन, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. उत्तर, क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती.